गणपती, गजपती, अश्वपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवदान जागृत, अष्ट प्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.
छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकता तुमच्या पाठीला थंडावा येतो नाही का? शौर्य, नेतृत्व आणि अढळ दृढ निश्चयाचे प्रतीक असलेले हे नाव. मराठा योद्धा, त्यांनी केवळ मुघल, ब्रिटिश आणि पोर्तुगीज सारख्या शक्तिशाली साम्राज्यांना आव्हान दिले. न्याय आणि सन्मानावर आधारित स्वराज्याची स्थापना देखील केली. त्यांना भारतीय नौदलाचे जनक म्हणूनही ओळखले जाते. जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आता आपण आलो आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे स्थित आहे भिवंडी या ठिकाणी. आणि तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचं असेल ना तर ठाणे किंवा कल्याण स्टेशनवर यावं लागेल आणि तिथून वाडा किंवा अंबाडी नाक्यावर जाणारी बस पकडावी लागेल आणि धोंडे वडवली या बसस्टॉपवर तुम्हाला उतरावं लागेल. आणि धोंडे वडवलीच्या बसस्टॉपच्या बाजूला तुम्हाला रिक्षा स्टँड भेटेल. तिथून तुम्हाला तिथून अंदाजे सहा सहा किलोमीटर पाच सहा किलोमीटर काहीतरी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर आहे. शेअर ऑटो चार्जेससाठी वीस रुपये प्रत्येकी घेतात आणि जर तुम्ही डायरेक्ट ऑटो केली तर शंभर रुपये घेतात रिक्षासाठी. आणि ह्या बसने येण्यापेक्षा बेस्ट ऑप्शन आहे तुमची प्रायव्हेट कारने येण्याचे. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे काय, महाराजांचं पहिलं मंदिर आंध्र प्रदेशमधल्या श्री शैलम या ठिकाणी आहे आणि दुसरं हे भिवंडी या ठिकाणी आहे, तुम्ही बघताय ते. आज महाराष्ट्र जे काही आहे ते अभिमान, शौर्य, समृद्ध सांस्कृतिक मुळे शिवाजी महाराजांच्या वारशातून उगम पावतात. आणि आता पहिल्यांदाच भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित मंदिर बांधण्यात आले आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकले आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित पहिले मंदिर आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, हा किल्ला मंदिर नाही, तो एक श्रद्धांजली आहे जो खऱ्या किल्ल्यात पाऊल ठेवण्याची भावना देतो. या ब्लॉगमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराबद्दल माहिती देणार आहे. मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये गावातील वातावरण, दिवे, तोफ आणि कसे यायचे आणि शिवाजी महाराजांचे त्यांच्या सर्वशाही वैभवात विराजमान झालेले हृदयस्पर्शी दृश्य, केवळ मंदिरच नाही तर शिवाजी महाराज आणि त्यांच्या शूर मावळ्यांच्या काळात पाऊल ठेवल्याची अनुभूती देणारा एक संपूर्ण किल्ला. जर तुम्ही अजून तिथे भेट दिली नसेल तर काळजी करू नका, मी तुम्हाला या ब्लॉगद्वारे तिथे घेऊन जाईन. भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर हे महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील मारतेपाडा येथे आहे.
हे राज्यातील पहिले आणि भारतातील दुसरे शिवाजी महाराजांना समर्पित मंदिर आहे. पहिले मंदिर तेलंगणातील श्रीशैलम येथे आहे. हे मंदिर डॉक्टर राजू चौधरी यांच्या नेतृत्वाखाली शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टने बांधले होते, जे शिवाजी महाराजांना समर्पित होते. एक वीर राजा, एक महान राजा, स्वराज्याचे शासक आणि रक्षक यांच्या जीवनाचा आणि वारसाचा सन्मान करण्यासाठी मंदिराची पायाभरणी दोन हजार सतरामध्ये झाली आणि बांधकाम मार्च दोन हजार अठरामध्ये मंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करून सुरू झाले. मंदिराची रचना मराठा किल्ल्यासारखी केली आहे. हे मंदिर पंचवीसशे चौरस फूट पसरलेले आहे आणि पाच हजार चौरस फूट किल्ल्यासारख्या भिंतीने वेढलेले आहे. हे सर्व चार एकरांवर पसरलेले आहे. त्याचे भव्य प्रवेशद्वार बेचाळीस फूट उंच आहे आणि त्यात एक भव्य सागवान लाकडाचा दरवाजा आहे, जो त्याला एक शाही स्पर्श देतो. मंदिराच्या आत प्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी काळ्या दगडात कोरलेली शिवाजी महाराजांची साडेसहा फूट उंच मूर्ती आहे. शिवरायांच्या जीवनातील महत्त्वाचे क्षण दर्शवणारी छत्तीस सुंदर भिंती चित्रे देखील आहेत, जसे की त्यांचा राज्याभिषेक आणि प्रसिद्ध युद्धे. या मंदिरात मराठा काळातील प्रामाणिक शस्त्रे आणि चिलखत प्रदर्शित करणारे एक लहान संग्रहालय देखील आहे, ज्यामुळे हे ठिकाण शैक्षणिक देखील बनते. ट्रस्टला फक्त मंदिर बांधायचे नव्हते, त्यांना असे ठिकाण बनवायचे होते जिथे लोक प्रार्थना करू शकतील, इतिहास शिकू शकतील आणि शिवाजी महाराजांच्या वारसाचा अभिमान वाटू शकेल. भिवंडी, जे प्रामुख्याने त्याच्या कापड उद्योगासाठी ओळखले जाते, आता या ऐतिहासिक स्थळासाठी देखील लोकप्रिय होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंदिराचे उद्घाटन केले गेले आणि त्याला राष्ट्रीय मंदिर म्हणून असे संबोधले गेले. आज हे मंदिर मराठा वैभवाचे प्रतीक आहे, जे पूजा, इतिहास आणि शिक्षणाचे मिश्रण देते. आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आणि आमच्या बाईक धुळीने माखलेल्या होत्या आणि पार्किंगमध्ये उभ्या केल्या. आमच्या आजूबाजूला नाश्ता, ज्यूस आणि प्रसाद विकणारे छोटे स्टॉल होते. पण मी मंदिराकडे पाहत असताना एका गोष्टीने माझे लक्ष वेधले. भगवान शिवाची एक मोठी मूर्ती उंच आणि शांत उभी होती आणि त्याच्या मागेच छत्रपती शिवाजी महाराजांचे सुंदर मंदिर होते. त्या क्षणाने माझ्या अंगावर काटा आला. भगवान शिव आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज दोघांनाही असे एकत्र पाहणे खरोखरच खास होते. असे अद्भुत दृश्य दररोज पाहायला मिळत नाही. संपूर्ण मंदिराची रचना एखाद्या किल्ल्यासारखी आहे. जाड दगडी भिंत, महाध्वज, एक सरळ प्रवेशद्वार आणि प्रत्येक कोपऱ्यावर बुरुज शैलीचे टेहाणी मनोरे हे एका किल्ल्याचे प्रतिनिधित्व करतात. जणू काही तुम्ही शिवाजी महाराजांच्या किल्ल्यात प्रवेश करत आहात. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला घोडदळ, पायदळ, धनुर्धर आणि हत्ती यांचे पुतळे आहेत. हे सर्व प्रभावी योद्धा पोजमध्ये आहेत, जणू काही मावळ युद्ध सुरू होण्याची वाट पाहत आहेत. आम्ही आत शिरलो तेव्हा ते किती भव्य होते हे पाहून मी थक्क झालो. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला उंच दिवे होते, ज्यामुळे किल्ला आणखी जिवंत वाटत होता. क्षणभर वातावरणात मग्न राहण्याचा मला आनंद झाला आणि मला असे वाटले की मी इतिहासाचा एक भाग आहे. जसे मी पायऱ्या चढून मंदिरात प्रवेश केला, मी थक्क झालो. हे फक्त मंदिर नव्हते, तर ते एका राजदरबारात पाऊल ठेवण्यासारखे होते. मंदिर परिसर तीन गर्भगृहांमध्ये विभागला आहे. एका बाजूला राजमाता जिजाबाईंचे मंदिर आणि दुसऱ्या बाजूला मा तुळजाभवानीचे मंदिर.
आणि अगदी मध्यभागी आपल्या हृदयाचे नायक श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या सिंहासनावर भव्यपणे विराजमान आहेत. अरुण योगीराज यांनी कोरलेली शिवाजी महाराजांची मूर्ती ती महाराजांची मूर्ती आहे यावर विश्वास ठेवणे कठीण आहे. प्रामाणिक आणि शक्तिशाली. त्यावरून असे दिसते की जणू काही शिवाजी महाराज स्वतः तिथे उपस्थित आहेत, खोल विचारात आहेत, त्यांच्या पुढील हालचालीची योजना आखत आहेत. मी हात जोडून एक दीर्घ श्वास घेतला आणि प्रार्थना केली. त्या क्षणी मला खूप धन्य वाटले. दर्शनानंतर आम्ही मंदिराच्या आजूबाजूचा परिसर पाहण्यात काही वेळ घालवला. शूर योद्ध्यांपैकी तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद इत्यादींच्या गुंतागुंतीच्या कोरीवकाम आणि पूर्ण आकाराच्या पुतळ्यांनी सजवलेले आहे. त्यांच्या पौराणिक कथा दगडांवर पूर्णपणे कोरलेल्या आहेत, ज्या त्यांच्या धैर्य आणि त्यागाचे चित्रण करतात. आणि जितेंद्र महाराज महाराजांबद्दल माहिती देत असताना त्या डोळ्यावर अश्रू अनावर आले.
का आई, संभाजी महाराजांना लोकांनी का मारलं? मला सांगा, जगाचा इतिहास अनेक संत होऊन गेले, प्रत्येक संतांसाठी भगवंत आला, अनेक संतांसाठी. पण संभाजी महाराजांनी सुद्धा धर्माचं काम केलं. भगवंत यायला पाहिजे होता. तू गोरा कुंभारासाठी गोरा कुंभारासाठी मूल तुडवलं पायाने, तू जनाबाईसाठी आलास, तू नरहरी सोनासाठी आलास, तू तुकाराम महाराजांसाठी गरगुण आलास, पण माझ्या संभाजीसाठी का नाही आला? भगवंत तुला यायला पाहिजे होतं. धर्माचं काम केलं होतं माझ्या संभाजी महाराजांनी, शारीरिक यातना सहन केल्या होत्या. देवा तुला यायला पाहिजे होतं. भगवंत चुकला या ठिकाणी. आज संभाजी नसताना आपण हिंदू नसतो जन्माला आलो. भगवंताला लाज वाटायला पाहिजे होती, भगवंताने यायला पाहिजे होतं, माझ्या संभाजीसाठी यायला पाहिजे होतं. आणि मग थोडे कारण.
म्हणजे बघा ना, महाराजांची माहिती सांगताना पण डोळ्यामध्ये अश्रू येतात. पाठ्यपुस्तकांमधून नव्हे तर गौरव आणि शौर्याच्या भाष्य करण्यातून दगडांमध्ये इतिहासाचे वाटप होते असल्याचे पाहणे खरोखरच हृदयस्पर्शी होते. नंतर मंदिर आणि त्याच्या सभोवतालच्या थ्री सिक्स्टी डिग्रीचे दृश्य पाहण्यासाठी आम्ही बाहेरील भिंतीवर चढलो. वरून येणारा वारा मनाला शांत करत होता. एका क्षणासाठी मला खरोखरच महाराजांच्या सैन्यापैकी एक असल्यासारखे वाटले. अभिमानाने आणि उद्देशाच्या भावनेने भूमीचे संरक्षण करत आहे. हा प्रवास फक्त मंदिराला भेट देण्याचा नव्हता, तो अभिमान, वारसा, शौर्य आणि अध्यात्माचा प्रवास होता. महाराष्ट्रातील भिवंडी येथील छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर हे प्रत्येक भारतीयाने आणि वारसा आणि नेतृत्वाची मूल्ये हृदयाच्या जवळ बाळगणाऱ्याने प्रत्येकाने अवश्य पाहण्यासारखे आहे. म्हणून जर तुम्हाला कधी शहराच्या धावपळीने दबून गेल्यासारखे वाटले किंवा तुमच्या मुळांपासून तुटल्यासारखे वाटले तर या मंदिराला भेट द्या. ते तुम्हाला केवळ शांतीच देणार नाही तर तुमचे हृदय अभिमानाने, शक्तीने आणि उद्देशाने भरून टाकेल. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की खाली टिप्पणी द्या आणि तुमचे विचार शेअर करा. मित्रांनो, या महाराजांचं मंदिर समोर आणि त्याच्यासमोर ही पार्किंग आहे आणि पार्किंगच्या बाजूला एक कॅन्टीन आहे. कॅन्टीनमध्ये तुम्ही भरपूर काही मागू शकता. आम्ही उसळ मागवली आहे. उसळ परत वडापाव मागितलाय आणि कांदा कांदा भजी येते.
वडापाव माझा फेवरेट आहे, आम्ही खाणार.
टेस्ट कशी आहे ते थोड्या वेळाने सांगू. ए मयूर वाडेकर, कशी आहे?
एक नंबर, जबरदस्त.
छान आहे. आता आपण पण खाऊन बघूया जरा.
जरा स्वीट आहे.
ट्राय कर.
वडापाव पण नाही काय तू खायचं वडापाव. कांदा भजी आहे ना. अरे वडापाव खायचा आहे. काय वडापाव पाहिजे ना? मग काय खायचं तुला? कांदा भजी.
हम्म.
गाडी दिसत नाही कांदा भजी.
टेस्ट आहे ना, टेस्ट आहे, चांगली आहे टेस्ट वगैरे. तर टेस्ट वगैरे टेस्ट वगैरे चांगलीच होती. बाहेर जाण्यापेक्षा इथंच खाल्लेलं बरं, कारण इथं आजूबाजूला म्हणजे मला भिवंडीला डायरेक्ट भेटेल, जे आपल्याला खायला वगैरे भेटेल, तर मध्ये कुठे भेटणार नाही. ये ये आज मित्रांनो मस्त पिटीमध्ये BikeRiding, off roading, bike रायडिंगची off roading झाली आहे. मंदिराकडे जायला रस्ता एकदम खराब आहे, खराब.